सत्तेतून पैसा, पुन्हा पैशातून सत्ता, हेच अलीकडं आपल्याला अनुभवायला मिळत आहे. आज शहरामध्ये पाणी पुरवठा आठ पंधरा दिवस होत नाही. स्वच्छता हा एक मुद्दा सामान्य माणसाला सातत्यानं भेडसावतोय. कायदा आणि सुव्यवस्था याच्याही तीन तेरा वाजलेले आहेत. भ्रष्टाचार फोफावलेला आहे. रस्ते नाल्यांची काय अवस्था आहे मी सांगण्याची गरज नाही. आणि मग एवढा निधी आला, हा आलेला निधी गेला कुठं? निधी तर सामान्य माणसाचा आहे. अलीकडं दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये या निधीचे मालक काही जण झालेले आहेत. आता निधी आता येतो तो फक्त असा निधी येत नाही, आता त्या निधीचे मालकही तयार झाले. हे दुर्दैवी आहे.